Buldhana लोकसभेसंदर्भात सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यामध्ये असं म्हटलं गेलंय की महायुतीचे prataprao jadhav पडणार असल्याचं व्हायरल व्हिडिओमध्ये नमूद आहे आणि सदर या संदर्भात तीन लाख पंधरा हजारांची शर्यत सुद्धा लावल्याचं व्हिडिओमध्ये नमूद आहे.
नमस्कार, मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. तीन वेळेला आमदार होतो, एक वेळेला मंत्री होतो. तीन आमदारकीच्या निवडणुका मी हरलो. परंतु कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत मी सर्वदूर बहुतेक गावांमधील कानोसा घेतला आणि म्हणून काल एक शर्यत लावली मी, पैशासाठी नाही, माझ्या अनुभवासाठी की मी अनुभव माझा अनुभव बरा आहे, खरोखर आहे का चुकीचा आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे युतीचे उमेदवार prataprao jadhav हे पडतात असं माझं पक्कं मत आहे आणि म्हणून मी शर्यत लावली की prataprao jadhav निवडून आले तर माझे तीन लाख पंधरा हजार समोरच्याला देणार मी, आणि prataprao jadhav जर पडले तर त्यांनी मला नऊ लाख पंचेचाळीस हजार रुपये द्यावे. आज मी मुंबईत आहे. काही लोकांशी चर्चा करताना लोक म्हणत होते, का तुमच्याकडची निवडणूक कशी झाली, प्रतापराव तर पडतात. त्यातमध्ये एक जण होता, तो म्हणे प्रतापराव कसेच पडत नाही. म्हटलं तुझी माझी शर्यत. तर मुंबईत माझी त्यांच्याशी शर्यत लागली, म्हणून मी जनतेला ही माहिती देतो. पाहू आता कोणाचा अंदाज चुकतो, कोणाचा बरोबर आहे. नमस्कार.
Apala Vidarbha live bureau report, Buldhana.